परंतु नेहमीच का सांगावं लागतं आम्ही निष्ठावंत आहोत? कारण निष्ठावंत नेहमीच चिरडला जातो, म्हणून सांगावं लागतं आम्ही निष्ठावंत आहोत. प्रत्येक वेळेला
बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, कारण मला पण चाळीस वर्ष झाले शिवसैनिक म्हणून. तुम्ही निष्ठावंत जो आहे त्याला किंमत कमी. चाळीस वर्षांनी बघत आलोय मी, कारण असा एकच माणूस होता पहिले जिल्हा प्रमुख शाबीरभाई शेख गंमत, तो कुठलाही शिवसैनिक असतो, त्याला डोळखांचा जरी असेल टेंबुलीचा.
सगळेच पदाधिकारी आहेत, प्रत्येकाकडे पद आहे, माझ्याकडे सुद्धा महिला आघाडीचं पद आहे. आज महिलांनाही व्यासपीठावर जास्तीत जास्त सन्मान नाहीये. असो.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
परंतु नेहमीच का सांगावं लागतं आम्ही निष्ठावंत आहोत? कारण निष्ठावंत नेहमीच चिरडला जातो, म्हणून सांगावं लागतं आम्ही निष्ठावंत आहोत. प्रत्येक वेळेला इलेक्शन मध्ये निवडून दिले जातात ते निष्ठावंतांना चिरडण्याचंच काम करतात. दहा वर्ष आपण खासदार निवडून दिला, आमदार निवडून दिला, परंतु निष्ठावंताकडे कोणीच दखल घेतली नाही, निष्ठावंताची दखल कोणीच घेतली नाही. नेहमीच निवडून आल्यानंतर सत्तेमध्ये सामील होणारे बेडका भरपूर असतात आणि ती बेडका जेव्हा उडी मारतात ती सत्तेकडेच मारत असतात. आणि सन्माननीय व्यासपीठाला मी विनंती करतो की त्या बेडकांनाच मान हा प्रथम दिला जातो, कारण निष्ठावंत हा निष्ठावंत असतो, त्यामुळे तो कधी बोलायला जात नाही, पक्षाविरुद्ध भूमिका कधी घेत नाही आणि पक्षाविरुद्ध भूमिका न घेतल्यामुळे त्याचा मान नेहमी हा कमीच राहिला जातो. कुठल्याही इथला व्यासपीठावर दाखवून द्यावं की ह्या निष्ठावंताला आम्ही म्हणजे निष्ठावंताला आम्ही मोठं केलंय. आपण आपण पंचायत समिती बघितली असेल, झेडपी निवडून आली, त्यानंतर बरेचसे बेडूक आपल्याकडे आले आणि तेच मोठे झाले. निष्ठावंताला कुठल्याही पदाधिकाऱ्यांनी विचारलं गेलं नाही, निष्ठावंताला कधीच मान दिला नाही की त्याला भाकरी पण दिली नाही. भाकरी या अर्थाने बोलतोय मी, कारण त्याचा पैशाचा हे केला तरच त्याला भाकरी मिळणार आहे. तरी माझी विनंती असेल की निष्ठावंताचा मान यापुढे राखला जावा, नाहीतर हाच निष्ठावंत बाळासाहेबांचा झेंडा कसा घ्यायचा हे बाळासाहेबांनी त्याला चांगलं शिकवलेलं आहे.
बऱ्याच वेळा असं झालेलं आहे, कारण मला पण चाळीस वर्ष झाले शिवसैनिक म्हणून. तुम्ही निष्ठावंत जो आहे त्याला किंमत कमी. चाळीस वर्षांनी बघत आलोय मी, कारण असा एकच माणूस होता पहिले जिल्हा प्रमुख शाबीरभाई शेख गंमत, तो कुठलाही शिवसैनिक असतो, त्याला डोळखांचा जरी असेल टेंबुलीचा, त्याला नावानिशी आवाज द्यायचे. आणि गेले दहा वर्षात ती पद्धत राहिलेली नाहीये. दुसरं असं अनेक वेळा सभा झाल्या, अगदी शिंदे साहेब असताना सुद्धा जे निष्ठावंत शिवसैनिकच्या सूचना करतात त्याचं पालन पूर्वी व्हायचं, आता होत नाही. आणि ज्या वेळेस दिरडे साहेबांना बाजूला केलं गेल्यानंतर मी सूचना केली ती तालुक्याला की तालुका कार्यामध्ये कोण बसले, कारण त्यांची खूप जबाबदारी आहे. हे ज्या बसले हे तुमच्यापेक्षा चांगली कामं करतात, पण ठराविक लोकांनाच बस बसण्याला दिलं जातं. त्याला कारण आहे, एक प्रक्रिया आहे, एक निवड आहे, तेच लोक वर बसतात, बाकी असं. पण त्याचा अर्थ असं नाहीये ते खाली बसतात. मलाही चाळीस वर्ष आले, मलाही वाटतं इथे बसावा, माझा समाज जरी कमी असला तर माझी कामाची गुणवत्ता मी दाखवून दिलेली आहे, मला त्याचा राग नाहीये. पण जो मान सर्वसामान्य शिवसैनिकाला मिळाला पाहिजे तो मिळत नाहीये. आता आमच्या तालुक्यात आता मी बोलत नाही, त्यांना शिवसैनिक निष्ठा मी हटका लागतंय, हटकत नाहीये. मग शाबीरभाई तर मंत्री झाले, हे टेंभुर्लीच्या यांना पण हटकायचे. अरे लक्ष्मण, ही जरा व्यास सूचना करतोय. आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सगळं राग लोक विसरून आम्ही काम करणार शिवसैनिक. फक्त एकच सांगतो का वर जे बसलेत त्यांची तुम्ही सुद्धा का कुठल्या तरी एरियाची गावाची जबाबदारी घेतली पाहिजे. आणि उर्वरित सांग, दोन मिनिटं साहेब घेतो मी, उर्वरित प्रत्येक विभाग जो असेल त्या विभागाला जबाबदारी द्या, म्हणजे कोण नक्की कुठल्या एरियामध्ये काम करतोय ते कळावं पाहिजे. एवढ्या दाबून चुकला असेल तर माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तक्रारी एकमेकांबद्दल करण्यासाठी आपण वेगळा मेळावा ठेवू, त्यावेळेला करा. एकाने सूर ओढला म्हणजे सगळ्यांनीच ओढायचा. कुणी चाळीस झाले, कोणी झाले, मला पण पन्नास झाले. मी कुठं बसलोय? सरपंच पण नाही झालो. ते नका विचार करू. आणि त्याच्यासाठी बोलायचं असेल तर आपण अन्य वेळेला बोलू, पण तक्रारीचा सूर लावू नका. आता आपल्याला जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये ह्या मिंद्याला आणि तिकडे त्या मोदीला हाकलायचंय, त्याचा विचार करा आणि त्याच्यावर बोला.
मी आदर्श मानतो. जेव्हा तारमाने साईडला बसलेत पण सुभाष विषयीचं नाव घेतलं नाही. का नाव घेतलं? तुम्ही इतक्या तुम्ही गटबाजी दाखवता का आम्हाला? डायरेक्ट असं नाही चालत, असं चालणार. तुम्ही पण उपनगराध्यक्ष होऊन गेलेत, पण सुभाष विषयीचं नाव घ्यायला पाहिजे होतं. तुम्ही ऐका रवी, नाव घ्यायला असू दे पत्रकार, तुम्ही असं का करता? असं नाही करायला पाहिजे. पत्रकार असो कोणी असो, असं व्हायला नाही पाहिजे. असं नाही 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 इथंच स्टेजवर गटबाजी दिसते तर लोकांच्या समोर जाते, चर्चा झाली मागे लगेच.
घेणं राहिलं आणि त्याच्या कार्यकर्त्यांचं मन दुखावलं गेलं असेल त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पण दीपकजी लकडे आणि त्यांच्या टीमला एक सांगू शकतो की या व्यासपीठावर कोणी कोणी बसायचं आणि कोणाकोणाची नावं घ्यायची, ती नावं या बाळा दानकेंनी रवी लकडेंकडे लिहून दिली होती आणि त्याच्यात सुभाष विशेंचंही नाव व्यासपीठावर बसण्यासाठी होतं, याची नोंद घ्यावी एवढंच मी त्यांना या याच्याने मार्गदर्शन करतो. उगाच आलेल्या शिवसैनिकांमध्ये गट तट ह्या भानगडच राहिलेली नाहीये. ज्यावेळेस मिंदे गट निघून गेला तिथून या शिवसेनेतले गट तट संपलेले आहेत, इथे कोणतेही गट तट राहिलेले नाहीयेत आणि सुभाष विषय असतील आणि माझ्यामध्ये कोणतेही वितुष्ट नाहीये. ते जग जाहीर करायला तुम्ही उगाच तुमच्या माध्यमातून त्याला काही खतपाणी घालण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही दोघेही एकच आहोत आणि एक दिलाने शिवसेनेचं काम करतोय.
अनावधानाने कधी कधी नाव घ्यायचं राहतंय, कधी कधी कोणाला फोन करायचा राहतोय, असं काय असेल तर मी शिवसेनेचा तालुका प्रमुख म्हणून आपल्या शिवसैनिकांची माफी मागतो आणि थांबतो.
परंतु मी कधीपासून भाषणं ऐकते, मनोगत ऐकते, मला एक मनामध्ये खतखत झाली की आपण हे भांडतोय, आपलं हे कुटुंब आहे, आपण सर्वजण इथे आलोय शिवसेनेच्या फक्त चार अक्षरांसाठी आणि जे काही आपल्याला वरिष्ठांनी आदेश दिला आहे त्याचं आपल्याला काम करायचंच आहे. प्रत्येकाची तळमळ आहे की मी निष्ठावंत आहे, माझं पद आहे. आता आमचे सुद्धा युवा सेनेचे अधिकारी आहेत मोहनजी कंटे, त्यांना सुद्धा व्यासपीठावर नाही, ठीक आहे असू द्या, सगळेच पदाधिकारी आहेत, प्रत्येकाकडे पद आहे, माझ्याकडे सुद्धा महिला आघाडीचं पद आहे. आज महिलांनाही व्यासपीठावर जास्तीत जास्त सन्मान नाहीये. असो, ही वेळ व्यासपीठावर बसण्याची किंवा खाली बसण्याची नाहीये. आज आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन या निवडणुकीला सामोरं जायचंय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.